मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. प्रति तास 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. हवामान विभागाने हा अंदाज व्यक्त केलेला आहे. मुंबईमध्ये प्रति तास 50 ते 60 किलोमीटर वेगाने वारे वाहण्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर मुंबईमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढचे 2 ते 3 दिवस पाऊस पडू शकतो, त्यामुळे नागरिकांना प्रशासनाने आवाहन केलेलं आहे. कामानिमित्तच घराबाहेर पडावं, अन्यथा घराबाहेर पडू नये असं नागरिकांना आश्वासन दिलेलं आहे. शाळा देखील काही प्रमाणात बंद करण्यात आलेल्या आहेत. मुंबईकरांना पावसाने झोडपलंय आणि यापुढे देखील सतत 2-3 दिवस पाऊस असेल असा इशारा देण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती तर या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
रात्रभर मुंबईमध्ये झालेल्या पावसामुळे मुंबईकरांचे जनजीवन विस्कळीत झालं आहे आणि इथून पुढचे 24 तास किंवा काही काळ देखील अतिशय महत्त्वाचा आहे असं सांगितलं जात आहे. यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत हवामान विभाग प्रमुख घोसाळीकर सर आहेत. सर, नेमकं काय मुंबईतली परिस्थिती सध्याची आहे, 24 तास पुढचे महत्त्वाचे आहेत असं सांगितलं जात आहे.
मुंबईमध्ये गेल्या 24 तासामध्ये सर्वदूर पसरलेला पाऊस बघायला मिळाला. मुंबई, ठाणे, नवी मुंबई या सर्व परिसरामध्ये आपल्याला सर्वदूर पसरलेला पाऊस दिसला. बऱ्याच ठिकाणी तो हेवी टू व्हेरी हेवी म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार दिसला, तर काही ठिकाणी त्याची आकडेवारी जी आहे ती 200 मिलीमीटरपेक्षा जास्त गेली. हवामान विभागाने सांताक्रूझ जे आपलं निरीक्षण केंद्र आहे तिथे 268 मिलीमीटर पावसाची नोंद केली आणि BMCचं जे आपलं नेटवर्क आहे त्याच्यामध्ये पण आपण बघतो की काही ठिकाणी 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आपल्याला झालेला दिसला. आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की हा जो पाऊस होता हा सर्वसाधारणतः रात्रीच्या काळामध्ये पडला, 1 ते 5 ते 1 ते 6च्या दरम्यान पडला. कोकणामध्ये सर्वसाधारणतः किनारपट्टीच्या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे, ज्याचा फायदा जो आहे तो संपूर्ण किनारपट्टीच्या भागामध्ये होतो. म्हणजे पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत आपल्याला तो रेनफॉलचा पॅटर्न दिसतोय. रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी आपल्याला परत एकदा 250 ते 300 मिलीमीटर पाऊस गेल्या 24 तासात दिसला आहे. काही ठिकाणी नद्या धोक्याच्या पातळीच्या वर जाताना दिसत आहेत, तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे.
ज्या पद्धतीचे सगळे निकष समोर त्यानुसार पुढचे 4 दिवस जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते दिवस हे पावसाचे आहे. त्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं आहे आणि विविध यंत्रणांनी देखील आता काळजी घेण्यास सुरुवात केलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.